दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडे यांचे समर्थक सुद्धा मैदानात उतरले. राजीनामा द्या आणि पुन्हा निवडून येऊन दाखवा असं आव्हान धनंजय मुंडे समर्थकांनी सुरेश धस यांना दिलंय. धनंजय मुंडे राष्ट्रवादीत आहेत, सुरेश धस भाजपामध्ये आहेत. या संदर्भात नक्की कुणाच्या काय भावना आहेत त्या जाणून घेतल्या आहेत आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी.
मनोज जरांगे पाटील आणि आमदार सुरेश धस यांच्या विरोधात धनंजय मुंडे समर्थक असतील आणि ओबीसी नेते असतील हे आक्रमक झालेले आहेत. आता पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी ठिय्या आंदोलन करून सुरेश धस असतील, मनोज जरांगे पाटील असतील यांच्यावर कारवाईची मागणी केली. आपल्यासोबत मुंडे समर्थक आहेत, मला सांगा काय भावना घेऊन आज तुम्ही पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये आले?
त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून आम्ही इथं सगळे जमलेलो. तीन तास आम्ही इथं बसून त्यांच्यावर गुन्हा कारवाई चालू आहे. जे येणारे अधिकारी ते याची चौकशी करायला आलते, यांनी मोजणी होऊन दिली नाही, काय नाही. याचे इथं ह्या गायरान आहे, त्या गायरानात बी याचे बगल बच्चे आहेत, तर हे समजा आमच्यापाशी पुरावे. आम्ही आठ पंधरा दिवसात सगळं तुमच्या मीडियावाल्याला बोलून घेऊन हे सगळे पुरावे तुमच्यापाशी आणि Devendra Fadnavis साहेबापाशी नेऊन देणार आहेत.
सुरेश अण्णा यांची चुकीची आहे किंवा मनोज जरांगे यांची चुकीची आहे. त्यांनी समाजाला गृहीत धरून चुकीच्या भूमिका मांडलेल्या आहेत. याबद्दल जरांगे पाटील यांच्यावरती पाटोदा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यासाठी सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेला आहे आणि त्या ठिकाणी फिर्याद दिलेली आहे. गुन्हा दाखल होण्याचं काम चालू आहे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल होईल अशा प्रकारची पोलीस निरीक्षक साहेब यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे.
या मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे साहेबांनी आणि पंकजाताईंनी यांना एवढी मदत केली की आज पन्नास टक्के, माझ्या गावात सत्तर टक्के मतदान झालंय. हा, मग आम्ही मतदान नाही केलं तर मग यांना मतदान झालं कसं? तुम्ही सगळं वोटिंग जर काढलं, मायक्रो ओबीसी वंजारा समाज, तर मराठा समाजापेक्षा जास्तीचे मतं आम्ही दिलेत सुरेश अण्णाला. आणि निकाल लागल्याच्या नंतर रात्री ते धनंजय मुंडे साहेबाला भेटायला गेले.
मी राजीनाम्याची मागणी केली आणि तुम्ही आमच्या नेत्याच्या राजीनाम्याची मागणी करताय. आमच्या मतावर निवडून आलात आणि तुम्ही राजीनामा द्या. आता मी तुम्हाला बोलत असताना किंवा तुमच्या समोर असताना त्याचा फोन आला आणि फोन आल्याच्या नंतर मी एकच सांगितलं, तुम्ही आमच्या नेत्यावर गरळ ओकता, तुम्ही राजीनामा आमच्या नेत्याचा मागता, आम्ही तुम्हाला मतं दिलेत, तुम्ही राजीनामा द्या आणि मैदानात या.
आता पोलीस स्टेशन मध्ये आपण बघू शकतो ठिय्या मांडला होता, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र बाहेर मुंडे समर्थकांना धमकी दिल्याचं देखील मुंडे समर्थकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. उद्धव मोरे, Jai Maharashtra, बीड.